हॅलो, चला तर आज आपण Pearl necklace बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य, त्यासाठी ही 20 गेजची वायर लागणार आहे, नंतर ही हुक आहेत नेकलेससाठी, त्यानंतर हे आपले 0.1 mmचे मणी, त्यानंतर 0.3ची वायर, त्यानंतर हे जे पारिजातक फूल लागणार आहे मी मध्ये टाकणार आहे नेकलेससाठी, तेच हायलाईट होणार आहे आपल्याला ह्या नेकलेसमध्ये. तर ते मी बनवून घेतलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ फुल कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, नक्की सांगा. आणि काही अडचणी आल्या असतील तर मला कमेंट करा, रिप्लाय दिला जाईल. आणि आता माझं बनवून झालेलं आहे ते पारिजातक फूल, त्याच्यामधून मी ब्लू कलरचं क्रिस्टल घेतलेलं आहे. आणि हा नेकलेस मी खास 14 एप्रिलसाठी स्वतःसाठी बनवत आहे. आणि अशाच hand-made jwellery तुम्हीसुद्धा बनवून स्वतःचा लुक अजून चांगला करू शकता. आणि खूप सॅटिस्फाईड वाटतं ज्यावेळेस स्वतःहून आपण बनवून घालतो. तुम्हीसुद्धा असंच काही hand-made jwellery बनवा घरी. आता ते ब्लू कलरचं क्रिस्टल मी त्या पारिजातकमध्ये टाईट करून घेतलेलं आहे फुलं मण्यांमध्ये. आणि आता त्याच्यावरती आपण वरून ब्लू क्रिस्टलच्यामधून 0.3ची वायर वरती काढून घ्यायची आहे आणि त्याला आपण 0.1 mmचे गोल्डन मणी टाकून घेणार आहोत 0.3च्या वायरमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल कसं बनवलं आहे ते. आता 0.1 mmचे मणी मी टाकून घेतलेले आहेत, ते टाईट केलेले आहेत. पहिल्या गोल्डन मण्यामधून 0.3ची वायर काढून घ्यायची बाहेर, म्हणजे ते सर्कल तयार होतं व्यवस्थित गोल्डन मण्यांचं. आणि प्रॉपर फिनिशिंग दिसण्यासाठी या छोट्या मोठ्या टिप्स बघत जा, व्हिडिओ स्किप न करता. आता पूर्ण दोन पारिजातक फुलांमधून ते गोल्डन मण्यांमधून तार खाली खेचून टाईट करून घ्यायची आहे. असं प्रत्येक दोन पारिजातक फुलांमधून प्रत्येकी स्टार्ट केले तिथे परत एंड होईपर्यंत करायचं आहे, जेणेकरून आपलं फूल चांगलं फिनिशिंगने तयार होईल. अजून कोणत्या व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंट करून सांगा.
आणि hand-made ज्वेलरीचे तुम्हाला अजून काही chandrkor necklace असंच काही अजून बनवायचे असतील तर आपण क्लासेससुद्धा स्टार्ट केलेले आहेत. Adiii Creation आपल्यासाठी क्लासेस घेतलेले आहेत. बेसिक टू ॲडव्हान्स क्लास आहेत. जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉल मेसेज करा. कधी कधी 0.3ची वायर जर आपण बेंड झाली तर पटकन ती कुठे हे होत नाही. आता हे फूल मी त्या वीजगेच्या वायरला मिडलमध्ये टाईट करून घेणार आहे. आणि नंतर व्हाईट पर्ल टाकून आपला आता सुंदर व्हाईट pearl necklace तयार होणार आहे. सॉरी, मी मधला व्हिडिओ स्किप झालेला आहे व्हाईट मनी टाकताना, क्लासची बॅच चालू होती त्यामुळे. हा आपला तयार pearl necklace. Bye bye.